ॲडव्होकेट म्हणून तुम्ही या निवडणुकीकडे आपल्या वार्डकडे कशा पद्धतीने पाहता आणि तुमच्या काही ती योजना संयोजना तुमच्या माइंडमध्ये असतील तर तुम्हाला नेमकं काय वाटतं की निवडून आल्यानंतर महानगरपालिकेकडे हट्टाने काही योजना साकारल्या जाव्यात, त्यापैकी नेमक्या कोणत्या योजना असाव्यात असं तुम्हाला वाटतं?
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव ॲडव्होकेट archit sakhalkar, जनहित कक्ष विधी विभाग सरचिटणीस आहे. येणारी निवडणूक ही जसं सगळेच जण सांगतायत की मराठी माणसाच्या अस्तित्वाची ही निवडणूक आहे. खास करून मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक ही जी महानगरं आहेत, आपण बघत चाललो आहे की कशा प्रकारे ही विळखाग्रस्त होत जात आहे. तर त्या निमित्ताने ठाकरे बंधूंनी म्हणजे माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढवत आहेत आणि प्रत्येक वॉर्डात आम्ही म्हणू की जोरदार प्रचार सुरू आहे. एक वकील म्हणून, एक विभागातला एक नागरिक म्हणून माझी एक अपेक्षा माझ्या उमेदवाराकडनं अशी आहे आणि जे ते पूर्ण करतील याची मला खात्री आहे. ती अपेक्षा अशी आहे की आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की निर्णय प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, मग ते गव्हर्नमेंट असो, सेमी गव्हर्नमेंट असो, कॉसी गव्हर्नमेंट असो, इथे आपण जे अधिकारी बघतो हे बऱ्याचदा बाहेरून आलेले असतात, हे परराज्यातले असतात किंवा इतर ठिकाणाहून आलेले असतात, ज्यांना इकडची भौगोलिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती ह्याचं ज्ञान नसतं. बरेचदा निर्णय हे ते त्यांच्या कलाने घेत असतात आणि काही वेळेला त्या निर्णयांना वेळेत, योग्य वेळेत चॅलेंज करणं कोर्टात हे शक्यही होत नाही. त्यामुळे एक नागरिक म्हणून, एक वकील म्हणून माझी अशी एक मागणी राहील BMCकडनं पण आणि जे निवडून येणारे माझे लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडूनही की प्रत्येक वॉर्डामध्ये जशा आता ज्या स्पर्धा परीक्षा होतात, UPSC असतील किंवा MPSC असतील किंवा इतर कुठल्या स्पर्धा परीक्षा ज्या राष्ट्रीय स्तरावर असतील किंवा राज्य स्तरावर असतील ज्या होतात, तिथे स्थानिक उमेदवारांना, मराठी मुलांना इथे जास्तीत जास्त वाव मिळावा, त्यांना त्याची माहिती अवगत व्हावी, त्या परीक्षांना सामोरं जाताना आपली तयारी कशी असली पाहिजे, त्यांच्याकडनं काय अपेक्षित आहे किंवा ती तयारी करताना पक्ष कशा प्रकारे मदत करेल, ह्या सगळ्याचा एक आराखडा हे आता आम्ही येत्या काही दिवसात बसून आमचे उमेदवार जे आहेत त्यांच्याकडे बसून आम्ही हा सगळा आराखडा तयार करत आहोत. आमचे उमेदवार हे महाविद्यालयीन मुलं असतील, मुली असतील किंवा शालेय कुठले विद्यार्थी असतील, त्यांना मदत करण्यामध्ये नेहमी अग्रेसर असतात. त्यांना शालेय उपयोगी वस्तू असतील, त्यांच्या छोट्या छोट्या 10वी 12वीच्या परीक्षेच्या वेळेला पूर्वतयारीच्या ज्या परीक्षा असतात त्यांच्यासाठी तयारी करून घेतात, ती शिबिरं ते भरवतात. तर ही जी मंडळी आहेत ह्या सगळ्यांना एकत्र करून मोठ्या स्तरावरती आपली मुलं कशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामना सामोरं जाऊ शकतील आणि त्याच्यातनं जास्तीत जास्त मुलं निवडून येऊन ह्या महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपली मुलं कशी सहभागी होतील ह्या गोष्टींवरती माझा जास्तीत जास्त कल राहील. तर ही अपेक्षा माझी माझ्या उमेदवाराकडनं आणि महानगरपालिकेकडनं असणार आहे.
धन्यवाद साहेब. त्या बोलत रिपोर्टर दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद. काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि MAHARASHTRA SAMACHAAR पाहत राहा. धन्यवाद.